नमस्कार, मी सौ दीपा दिलीप सरोडकर. आता आपण आहे माजी नगरसेवक तसेच आत्ताचे वॉर्ड क्रमांक सोळाचे नगरसेवक पदाचे उमेदवार उमेश वाळके सर यांच्यासोबत. नमस्ते सर.
नमस्कार.
हा, आता प्रचार जोरात सुरू आहे, तर प्रचारादरम्यान नागरिकांमधून तुम्हाला काय प्रतिसाद मिळतोय?
नमस्कार, मी उमेश सहदेव वाळके. मी प्रभाग सोळामधून निवडणुकीसाठी उभा आहे. नंतर शिवाजीनगर आणि परबवाडी असा मिळून एक सोळा नंबरचा प्रभाग आहे. सोळामधून मी ह्याच प्रभागामधला दोन हजार आठमध्ये मी निवडून आलेलो होतो आणि निवडून आल्या आल्यामुळे मला प्रत्येक मतदाराची ओळख आहे. प्रत्येक मतदार कुठे राहतो काय मला पूर्ण त्याची ओळख आहे आणि त्यामुळे मला ते ह्यावेळी पण जसं आठमध्ये निवडून दिलं तसं ह्यावेळी पण मला ते निवडून देतील अशी आशा आहे. आणि आत्ता सोळामध्ये मी आत्ता उभा जो उभा आहे तर मला कुडाळचे आमदार सन्माननीय निलेशजी राणे यांचा आशीर्वाद आहे. त्यामुळे निवडून येणार मला कोणती अडचण नाही, निवडून मी शंभर टक्के येणार.
अं, आधी देखील तुम्ही काम केलेलं आहे आणि आता तुम्हाला नागरिकांनी पसंती दिली पुन्हा, तर तुमचं व्हिजन काय असेल? काय काय कामं तुम्हाला प्रभागामध्ये करायची आहेत?
त्यावेळी जी आठमध्ये मी निवडून आल्यानंतर जी काय उर्वरित कामं शिल्लक आहेत आणि बरीचशी कामं आता प्रभागात शिल्लक आहेत, करायची आहेत, ती झालेली नाही, ती निवडून आल्याने मी सगळी ती पूर्ण करणार प्रभागमध्ये सोळामध्ये.
प्रभागातील नागरिकांना काय आवाहन कराल?
मी नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक सोळामध्ये उभा आहे. माझी निशाणी आहे नारळ. नारळ या निशाणीवर बटन दाबा आणि मला विजयी करा. तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश भास्कर पारकर त्यांची पण निशाणी आहे नारळ, त्यांनाही भरघोस मताने विजयी करा असं मी शिवाजीनगर, परबवाडी आणि संपूर्ण मतदारांना आवाहन करतो.
धन्यवाद.